लोकसभा निवडणुकीचा महाराष्ट्रातील शेवटच्या टप्प्यातील प्रचार उद्या 18 मे रोजी संपणार आहे. मुंबईतील 6 जागांसह राज्यातील 13 जागांवर 20 मे रोजी मतदान होणार आहे. त्यासाठी आज शुक्रवारी मुंबईत प्रचाराचा धडाका असणार आहे. राज्यात प्रथमच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे एकाच व्यासपीठावरती येत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत महायुतीची शुक्रवारी संध्याकाळी 5 वाजता सभा होणार आहे. या सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, मनसे अध्यक्ष राज ठाकरे उपस्थित राहणार आहेत. ही सभा शिवाजी पार्कवर होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज तोफ शिवतीर्थावर धडाडणार आहे. आज महायुतीचं मोठं शक्ती प्रदर्शन हे दादरच्या शिवाजी पार्क मैदानात सभेच्या माध्यमातून होणार आहे. आज या शिवतीर्थाच्या व्यासपीठावर नरेंद्र मोदी आणि मनसे प्रमुख राज ठाकरे एकत्र येणार आहेत. त्यामुळे हे दोन नेते आज या सभेत मुंबईकरांना काय आवाहन करणार हे पाहणे महत्त्वाचे आहे. संपूर्ण शिवाजी पार्कात महायुतीमधील विविध पक्षांच्या झेंड्यांनी सजवला गेला आहे. शिवाजी पार्कमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे उभे 20 फूट होर्डिंग्ज लावण्यात आले आहेत. मुंबईमधील 6 लोकसभा मतदार संघातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी ही सभा आज शिवतीर्थ येथे आयोजित करण्यात आली आहे.